हे हे ला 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 ला, कितना हसीन चेहरा, आठन कितनी प्यारी आंखें.
धन, उठ.
काय ग मध्ये?
तुला काय काम धंदे नाहीत का आज? बंड्या, बायको घरी नाहीत काय?
नाही, वावरात गेली ती.
हम्म, म्हणून तिथं माझ्या दारात लोळत पडलास.
म्हणजे तुला सांगतो मी, गावात माझ्याशिवाय पान हलत नाही.
काय? होय.
गावातले सगळे लोक आहे ना माझा विचार घेतात, मला विचारून कोणतंच काम करीत नाहीत.
हा,
म्हणजे मला विचारल्याशिवाय कोणतं काम करीत नाहीत.
कधीपासून झाले हे?
हम्म, सगळे म्हणतात बंडू दादा बंडू दादा तुम्ही पाहिजेत प्रत्येक कामामध्ये.
होय.
मी नुसतं असं लोकांकडे बघितलं ना तरी लोकांना कळतंय काय पाहिजे, लगेच खुर्ची येते मला बसाय.
हा,
एक माणूस हवा घालायला, एवढी तर हवा आहे आपली गावात.
गळा दाबायला नाही का एखादा?
नाही डोकं दाबा नाही ना पण मग हम्म हम्म मग असली तर हवा आहे आपली गावात.
हा, गळा दाबायचा ना मला बोलव, मी दाबते चांगलं. हा.
मग अगं नुसते असं मी नुसतं वाटाने चाललो ना तर लोक असे मग असं बंडू दादा बंडू दादा मला राम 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 करतात मला. कोणी गुड मॉर्निंग करते, कोणी गुड नाईट करते, म्हणजे तसलं बोलतात मला.
होय.
हा
अं, खिशात किती रुपये आहेत?
<laughs> काहीच नाही सध्या. पण पैसे कशाला लागत आहेत? अगं मी नुसता असा रस्त्याने चाललो ना तर लाख दोन लाख रुपये कोणी बी देईन मला सहज, नुसते मागायची दम आहे सहजच.
लाख दोन लाख, लाख दोन लाख राहू दे बाजूला, फक्त चाळीस रुपये कोणाकोण तरी मागून आणून दाखव मला.
हा
चाळीसच फक्त, चाळीस.
चाळीसच फक्त.
हा,
तू तर इज्जतच काढलीस माझी. हा
माणूस बघूनच बोलत असते मी. असो, पैज लावली तुझ्यासोबत, चाळीस रुपये आणून दाखव.
या बंडू दादा सोबत पैज, चल तुझी पैज स्वीकारली.
हा, स्वीकारली ना?
<laughs> चाळीस, अगं चाळीस लाख रुपये जमा करून दाखवतो, फक्त चौका पोस्टर जाऊ दे मला. बघ तू, चल चॅलेंज, चल आता बघ चाळीस रुपये नाही चाळीस लाख रुपये जमा करून दाखवतो.
चाळीसच आणून दाखव.
बघ तू, हरायची तयारी ठेवू फक्त.
जा आधी घेऊन ये, मग बघू पुढचं.
हम्म माझ्यासोबत चॅलेंज लावती काय? दाखवून देतो हिला बंड्या काय आहे ती आता. काऊ ए काऊ बाहेर ये का?
काय हो, काय झालं ओरडायला?
काऊ घरातले पटकिनी चार लाख रुपये काढवर मला दे, अर्जंट काम आहे जरा.
चार लाख?
हम्म
हं? अहो तुमची तब्येत तर बरी आहे ना, का परत ढुसून आलात?
बरी. ए पितोय का मी आता? वास बघ बरं येते का?
वास तर नाही येते, पण आपल्या घरात एवढे पैसे कुठून आले मग?
मग चार लाख रुपये नाहीत घरात?
नाही येत.
चाळीस हजार रुपये आण पटकिनी आण, चाळीस हजार रुपये घरातून.
तेवढे बी नाही,
चाळीस हजार बी नाही का? चार हजार रुपये
तेवढे पण नाहीये,
ते बी नाही का? बरं चारशे रुपये आहेत का घरात?
ते पण नाही इथं.
चारशे बी नाहीत का? हम्म चाळीस रुपये, चाळीस रुपये तरी असतील ना घरात आता?
तुमच्या खिशात नाहीये चाळीस रुपये तेवढे पण.
हम्म घरात चार रुपये तरी असतील ना? चार रुपये
अहो आपल्या घरात फुटकी कवडी नाहीये आणि तुमचं काय चाललंय? डोके बिकवतो ना पडला तुम्ही आता येता?
घरात काहीच पैसे नाहीत होय?
काहीच नाही.
कोणाला सांगू नको आपल्या घरात एक रुपया बी नाही म्हणून. हा हम्म येतो मी, काम आहे जरा महत्वाचं.
हा? अहो काय बाई, हा माणूस डोक्यावर पडल्यासारखाच वागतोय. जाऊन दे.
ए अशी स्टाईल मारी जाऊ नको, मला नाही आवडत अशी स्टाईल मारलेली.
पण काय झालं काय?
भाऊ की तुमच्याकडे दहा दहाचे चार नोट असले तर तोंडावर फेकून हाना बरं माझ्या.
तुझ्या तोंडावर फेकून आणाय नोटा सोड, चिल्लर पण नाही माझ्याकडे.
नाही होय?
नाही, कशाला फेकून आणायची?
हम्म? एक जणीला हरवायचंय आपल्याला. एक जणी नाही ना माझ्यासोबत पैज लावली, या बंडू दादा सोबत पैज लावली, तिला हरवायचंय केस बी करून
कोणी लावली पैसे?
मंदीनं.
मंदी ना?
हम्म
नाही माझ्याकडे नाही पण पैसे.
नाही वय?
अहं.
भाऊ की एक काम करा, तिला हरवायचं ना आपल्याला तर माझ्यासोबत गावात पैसे मागू लागायचं.
काय? हा
चला हो चला.
तसं म्हणता का? चला की मग, चला. होय बांड्या.
ए बंड्या नाही, बंडू दादा.
काय? हा, बरं बंडू दादा, आपण आता आलोय तर कटोर वाटी घेऊन यायला लागत होता काहीतरी.
हा ए आपल्याला भीक नाही मागायची, उसने पैसे मागायचे तर मग काही इज्जत काढतो काय बंडू दादाची?
हा का? मग चला चला चला. नाही नाही, तात्या आले.
हा चल.
अ, अरे का रे,
तात्या, दादाचे चार नोटा असते तर फेकून मारा तोंडावर
हा
कोणाच्या
बंडू दादाच्या.
मारा.
पैसे जाड लागले काय आमच्याकडे? हा, जेव्हा बघावा तो पैसेच मागत आहे, जेव्हा बघावा तो पैसेच मागत आहे. काल तू आलता आणि आज हा आलाय. अरे काय लाजा बिजा तुम्हाला? हा,
त्याला काय वाटतंय तेव्हा मारा की फेकून चार नोटा.
कुठून द्यायचं? काय झाड लागले काय आमच्याकडे पैशाचे?
या बघा तात्या, अपमान करायचा असेल तर माझा करा, पण बंडू दादाचा नाही.
तुम्हाला मान आहे का अपमान करायला?
ए, मला आहे मान, पण याला मान नाही.
नाही नाही, तशी तशी मान नाही. गावात मान आहे का? प्रतिष्ठा आहे का तुम्हाला? हा, जेव्हा बघावं तेव्हा उसने पैसे मागत फिरताय.
हे बघा बरं तात्या, लय बोलत आहे तुम्ही बंडू दादाला. मला बोलायचं असेल काय मला बोला, मी सहन करून घेईन, पण बंडू दादा अजिबात सहन नाही करून घेणार.
हा का?
हा.
मान नसलेली तुम्ही आणि तुम्ही सहन नाही करून घेणार. जा निघा, पैसे मागायला चालल्यात.
आईला तात्या मोकार झापून गेले.
हा ना.
आईला लय अपमान करून गेला राव तात्या माझा.
नाही, मा- माझा केला ठीक होता पण तुमचा नव्हता करायला लागत.
हा ना भाऊकी, गावात कोणाला सांगू नका माझा अपमान झालाय म्हणून.
हा हा
मी मंदी पुढे लय मोठे मोठे झाक्या मारले आता.
हा का?
हा चला दुसऱ्या कोणाला तरी पैसे मागू.
बरं चला मग दुसरीकडे जाऊ.
चला.
चाळीस, एक दोन चाळीस. हे घे चाळीस रुपये, जा आणि मस्त बी एक नाईन्टी घेऊन ये. नाईन्टी पिल्लू पिल्लू बारक. <laughs> त्याचं काय माहितीये का, तुला त्रास देणं बरोबर नाही वाटत, मीच गेलो असतो, पण माझी उधारी आहे त्या गुत्त्यावाल्याकडे, ते गेलं की पैसे मागत. <laughs> तेव्हा जा बर का.
हा.
बघू बरं एक मिनिट, काय चाळीसच आहेत का? एखादी नोट जास्त जायची चुकून. चालते चालते जा. हे घे. आणि
माया काय देतो विश्वास नाही तर धर तुपला तू आणि जा तुपला तूच.
अरे एवढं काय राग मानून घेतो करण्या, हे घे जा.
एक तर वडापाव खायला दहा रुपये दिले नाही आणि मग तू जास्त गेला का बघू.
दहा रुपये देत नाही?
हा?
अरे एवढी मोठी जबाबदारी टाकली तुझ्यावर, ती पार पाड की.
गप नको सांगू, आडला हरी गाडवाचे पायदरी. आता तू काम निघलंय म्हणून, नाही तर काय तू विचारते आम्हाला. जातो आणतो.
करण्याने आणली क्वार्टर क्वार्टर क्वार्टर, करण्याने आणली क्वार्टर.
ए हत्ती, हे बघ तुला आधीच सांगतोय, काय अपमान करायचा असेल तर माझा कर, बंडू दादाचा अजिबात अपमान नाही करायचा सांगत तुला.
ए भाऊकी असं बोल नका ना, मग लोक जास्त अपमान करतात. मुद्द्याच बोला.
बरं हत्ती, अं, तुझ्या का दादाचे चार नोट असतात तर फेकून मार बरं तोंडावर.
हा, मार.
ए, ए, ए.
अरे त्याचं काय झालं माहितीये का, माझ्याकडे चाळीस रुपये होते बरं का आताच, पण मी ते करण्याला दिले, मला नाईन्टी आणायची होती ना हा म्हणून.
हा.
नाही तर माझ्याकडले पैसे असतात, मोकार पैसे पडून असतात, असेच उडवतो मी आणि परत गोळा करून घेतो. <laughs>
हा मग ते गोळा केलेले पैसे ते तेवढे मार ना तोंडावर.
ते वय.
हा
अरे मग तेच सांगतोय ना मी, पैसे ले चाळीस रुपये होते आता माझ्याकडे, पण ते करण्याला दिले ना मी नाईन्टी आणायला.
हा. चाळीसच होते म्हण ना मग.
चाळीस होते पण पैसे लय असतात आपल्याकडे. हा काही काळजी करू नका, लागले पण परत तर सांगा मला.
बरं आता देणार आहे का नाही मग?
अरे आता नाही ते सांगतोय ना तुला, काय राव ही लोक पण मागताय ते मागताय, एकदा नाही म्हणलेलं कळत नाही का तुम्हाला? आता नाहीये तर ले इथून, आलाय सकाळ सकाळ तोंड घेऊन, आणि तू काय बघतोय उधार की जिंदगी, चल पाय. लय आबरू ना घाबरू.
आयला भाऊ की लई चव काढून गेला बघा तुमची.
भाऊकी असे हे असे कोणाला पैसे मागत जाऊ नका, इज्जत जातीये.
बरं चला दुसरं कोण असेल तर दुसऱ्यांका मागू.
हा.
दोन मिनिटं बसा बरं इथं.
बस चला ना, आपले पैसे मागायचे तर.
एक मिनिट, मी काय पैसे मागा येणार नाही तुमच्या बरोबर अजिबात.
का?
तुमच्या बरोबर माझा पण अपमान होतोय.
हे भाऊ की असं करू नका राव, पैसे खायचे आपल्याला.
जिकायचे का?
हा मग चला उठा उठा.
थांबा, माझ्या काय आयडिया आहे. चला तुम्ही, चला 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 सांगतो चला.
काय आयडिया? भाऊ की लक्ष ठेवा, कुठून येते बघा.
हा तू नाही ना छोटा हत्ती का लवकर नेऊन दिली पाहिजे, नाही मला बघितलं माझी इज्जत जायला बसली.
हे आलं आलं आलं, कुठून आले का?
करण शेठ या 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 बसा.
बसा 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 इथं बसा.
ए अरे बावकी तुम्ही असं रस्त्याच्या तिकडे का बसलाय? आणि डबडी कुठे आहे तुमची?
त्याला नाही बसलो रे.
मग
कुठे गेलते?
अरे तुम्हाला माहिती ना आपल्या गावात दारूबंदी आहे, म्हणून ते दारूचं छोटं पिल्लू आणायला गेलतो.
पिल्लू कोणाला?
हा अरे ये बघ हे पिल्लू ते छोटा हत्तीला.
छोटा हत्तीला?
हा
काय राव, काय कळणार राव, तू माणूस सरपंचाचा छोटा हत्तीला पिल्लू आणून देतोय.
राजकारण थोडंफार करावं लागते.
हा का?
का तुला हे बघ.
बघू बर. खरंच रे. कोण करण का? हा आहे नाही ते बघ करण्या कोण आवाज देते. ऐक, तुला नाही तुला नाही ते त्यांचं चाललं होतं काहीतरी.
ए ए इकडे द्या, कोणी बघितलं मला तर माझी इज्जत जाईल. बरं जाऊ का?
हा
हा या.
भावकी <laughs> चला
अ? आ, चला.
चला.
करण्या करण्या करण्या
ए अरे हत्ती घाबरलो ना मी. हे घे, हे घे.
तिकडे तिकडे चल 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 चल. हा कोणी बघितलं ना तुला?
नाही नाही
हा चल सडक सडक आता. अरे हा हम्म.
कळलं कळलं.
करण्यानी एवढं काम जोरात केलं आपल्या आईला. आईला यांनी काय पाणी आणून दिलं काय मला? आईला बघतो याच्याकडे. करण्या
कस काय आहे ना अजून बाबा?
करण्याला सोडतच नसतो आता. आईला खुशाल माझ्या नादी लागलं, मला फसवलंय.
ए, आला आला आला. हत्ती
ए अरे एवढा तनतन करत कुठे चालला?
अरे तन तन करत म्हणजे करण्याने फसवलंय मला.
हो
शेवटी सरपंचाचाच माणूस आला ना. बरोबर बरोबर.
काय केलं त्याने?
काय केलं? अरे मी त्याला म्हणलो होतं माझ्यासाठी एक पिल्लू घेऊन ये, तर त्यांनी काय केलं, पिल्लू मध्ये पाणी टाकून आणलंय.
हम्म
अरे पाणी भरलंय अख्खं सगळं ह्याच्यामध्ये.
म्हणजे तुला पाणी म्हणून दिलं होय?
हा
अरे वा.
सुट्टी देऊ नको तू त्याला करण्याला, सुट्टी अजिबात नाही.
सुट्टी नाही सोडतच नसतो मी आता.
हा
इतकं डोकं हल्लंय ना माझं. अरे जरा म्हणलं आज निवांत व्हावा, ते पाणी पाणी आणून द्यावं त्यांनी.
बरं आहे. प्यायची का तुला नाईन्टी?
आता तलब तले झाली बर का, पण
आमच्या घाई स्टॉक शिल्लक, त्याच्यामुळे म्हणलो.
हम्म हाय.
तुमच्याकडे आहे मला दे की मग.
हा हा चाळीस रुपये.
देतो नंतर तुला, विश्वास ठेव.
हा मग ते नंतर देतो नाईन्टी पण.
हा
हा?
अरे मला आता पाहिजे.
नाही
हा, मग आत्ता दे ना चाळीस रुपये. नाही का तुझ्याकडे? ए, चल बाबा.
ए अरे थांबा थांबा थांबा, देतो ना, देतो की.
काय काढायला?
चाळीस रुपये सतरा वेळा म्हणजे ते चला.
ए अरे थांबा थांबा थांबा, हे घे हे घे बाबा.
हा, द्या बावकी बावकी द्या.
हा
हा.
धरी ही घे ही घे ही घे माझ्याकडे. हा हा बघ बघ पिऊन बघ
एक मिनिट इथंच थांबा, ओरिजिनल आहे का बघू द्या.
हा बाकी.
कसं आहे झटका. <laughs> ऐ?
<laughs>
हा
आ?
या करण्याला सोडतच नसतो आता.
सुट्टीच देऊ नको त्याला, एकदम कडक माल आहे हे.
मला फसवतो
चला भाऊ की
हा, चला.
कुठे जाते?
बघा बघा
मला फसवलं करण्याने.
करणे करणे कसा ना मग
आमचं खानदान मग
चला आता आता लय झालं.
लय बेकार.
डेंजर.
धरा.
करण्या
आया आता कुठं बरं वाटतंय. आता तोंडात पाय धुतल्यात, जातो जेवतो आता.
करण्या
अं, का रे छोटा ते?
काय करतोय?
आता तोंडात पाय धुतले, आता जेवतो ना.
मला एक सांग करण्या, तुला तर आमच्या खानदानाचा इतिहास माहिती असेल.
काय? हा अरे लय बेकार तो खानदान.
लय बेकार म्हणजे लय बेकार.
हा मग
मग तू मला सांग, इथं काय करतोय तू?
हा किती वेळा सांगितलं तोंडात पाय धुत होतो, जेवायचे आता मला.
तोंड हात पाय धुत होतो.
हा
इथलंच पाणी माझ्या पिल्लू मध्ये भरून दिलत ना तुम्हाला.
हे छोटा ते काही नको बोलू, इथलं पाणी भरून दिलं असतं तुला चढली असती का?
अरे चढली असती का म्हणजे? ही काही तू दिलेली नाहीये पिल्लू, ही मला तुंड्यान बसल्यानी दिलती.
तुंड्यात बसल्या शिकवा तुंड्यात बासऱ्या.
बंड्यान दुसऱ्याने दिली ती.
ए छोटा हत्ती, अरे तू आता काही बोलायला लागला. आणि तुंड्यान दसऱ्या आता दुसऱ्या बांड्या म्हणतो. तुला चढली बाय बाटली आणि सांगतो त्याने दिली. ग बस.
नाही नाही, आता माझ्या लक्षात आले, तुझं हे कामच दिसतंय मला.
काय काम?
अशाच लोकांच्या कोटरी चोरीतो आणि सरपंचांना नेऊन देतो. ते सरपंच रात्रीचं फाकाट होतंय आणि दिवसा लोकांना ज्ञान पाजाळीत बसतंय.
ए छोटा हत्ती, असले अफवा पसरू नको, तुला आत्ताच सांगतोय. तसलं काय केलेलं नाही मी. अरे ते काय झालं असं माहिती का, तुला एका बाटलीने चढली नसेल, दुसऱ्या बाटलीने चढली असेल, कारण तो नगरच लय मोठा आहे.
ए तसलं काय सांगू नको. अरे अख्ख्या गावात करणार आहे मी. ए करण्या चोर आहे.
ए छोटा हत्ती, अरे तुला तुझ्या आज्या पंजाची शपथ, पण मी तुला खरे बाटली दिली, ते पाणी नव्हतं दिलं.
अरे मेला आजा पंजा माझा. हे करण्या चोर आहे.
गावात.
अरे चोर आहे करण्या. हा कुशल कुशाल कोटरी चोरी लोकांच्या सरपंचाला देतोय.
आयला काय भारी डोकं राव भाऊ की तुमचं.
हा.
छोटा तीन दारूची बाटली आणायला लावली करण्याला, करणे कोण बाटली ती बदलली आपण, पाणी असलेली बाटली दिली आपण करण्याला.
हा. हा. आ, आता ती करण्याची बाटली घेऊन जाणार छोटा हत्ती क. त्याला कळाल्यावर तो लागणार करण्याच्या माग.
हा.
नाव बदनाम होणार करण्याचं, शिव्या बसणार सरपंचाला.
करण्याचं सरपंचाला
छोटा हत्तीला शेवटपर्यंत मेलच नाही लागणार आपल्याला.
आणि चाळीस रुपये आपल्याला. आयला लय भारी आयडिया केली राव तुम्ही.
चला.
चला.
मारी म्हणजे अशी शाळा केली काय? म्हणजे मला बदनाम करायला निघाले काय तुम्ही पठ्ठ्यांनो? मी पण छोटा त्याला सांगतो काय काय केले तुम्ही ते. हा.
एका एकाकडे बघणारच आहे आज. अरे काय साधा हत्ती आहे का? छोटा हत्ती बघतो म्हणजे सोडणार नाही.
ए हत्ती, अरे तू
आले चोर.
ए कोण चोर?
तुम्ही न कोण चोर?
अरे मी तुला चांगलं सांगायला आलोय, काय विषय झालाय त्यो.
काय?
ब- तू पिल्लू प्याला ना, त्याच्यामध्ये पाणी होतं ना?
हा आज तुम्हीच टाकलं होत ते. तुमचा माणूस तो करण्या लोकांच्या कोटरी चोरून आणणार, तुम्हाला देणार, तुम्ही ते पिणार आणि आम्हाला पाजणार पाणी.
अरे पाणी प्याल्यावर काय अशी चढते का तवा? जरा सरळ बोल की. अरे पाणी होतं त्याच्यात.
अ काय सांगताय खोट तुम्ही? हा अहो, पाणी नाही, त्या बंड्यानी दुसऱ्याने मला ओरिजिनल पिल्लू आणून दिलं.
अरे बाबा मी तुला तेच सांगतोय, बंड्यानी दुसऱ्यांनी आहे ना तुला पाणी ओतून दिलंय.
घ्या. आणि कोण सांगताय आम्हाला चोर?
अरे कशाला त्या पुण्यात्म्यांचं नाव खराब करता? अहो त्यांचं उपकार आहे म्हणून ह्या तहानलेल्या गरीब भोळ्या भाबड्या बेवड्या छोट्या हत्तीला त्यांनी ओरिजिनल पिल्लू आणून दिलं. नाहीतर तुम्ही आमच्याच क्वाटरी चोरून नेता का?
आईला आता काय बोलावं बुवा, यात
तुम्ही काय बोलूच नका चोर.
मी चोर आहे का?
आणि मग काय चोर क्वाटरी चोर तर मी तर आहे ना अख्ख्या गावाला सांगणार आहे, ए सरपंच चोर आहे बघा ह्यो.
मी काय चोरलंय?
हा नाही नीट बोल म्हणजे काय, ते पिक्चर मध्ये नाही का लिहिलं होतं मेरा बाप चोर आहे, मी कपाळावर लिहिणार आहे हमारा सरपंच चोर आहे चोर, टकाल करणार आहे इथं मागून पुढून सगळीकडून.
ए नीट बोल जरा. अरे बाबा त्या भांड्यानी दुसऱ्यानी बाटली बदलली होती, आता तुला काय सांगावा?
तुम्ही सांगूच नका काय, तुमचा बाजारच उठवतो मी. आणि ते तुम्हाला आणून दिले असं नाही का माझं पिल्लू करण्यानी.
मला काय आणून देऊन त्यो?
आता तुम्ही संध्याकाळी ते पिणार आणि सकाळी आम्हाला ज्ञान शिकवणार.
अरे मी काय पितो का?
अहो आता आम्ही कुठं बघायला, आम्हाला गॅरंटी आहे तुम्ही पित असणार म्हणून.
बरं जाऊ दे, तुला आता काय समजणार नाही, तुला उद्या सकाळ भेटतो आणि मग सकाळ सांगतो तुला.
हा सांगा आम्हाला. ए चोर सरपंच, ए सरपंच चोर आहे बर का, चोर.
मी चोर आहे का? हे भरायचा जमानाच नाही राहिला राहिला राव. ज्याचं करावं भलं का ते म्हणतोय माझंच करू. खुशाल मला चोर म्हणतोय. चोर? मी चोर आहे का? हा
अ सरपंच,
काय रे?
अहो, असं तन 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 कुठे चालले? काय झालं नेमके?
अरे कारण मी चोर आहे का? मी चोर दिसतो का? अरे तो छोटा ते मला काय म्हणला माहिती आहे का? चोर आहे तुम्ही चोर. हा अरे त्याला मी चांगलं सांगत होतो की बा त्या बांड्यानी दुसऱ्यानी तुला आहे ना पिल्लू नाही दिलं, त्याच्यामध्ये पाणी ओतून दिलंय. तर तो मला काय म्हणतोय माहिती आहे का? नाही नाही त्याच्यामध्ये पाणीच होतं आणि ते तुमच्या करण्या करण्या
अ, ब- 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 बोला सरपंच.
अं, तू त्या छोटा तिला पिल्लू आणून दिलं का? त्याच्यात पाणी भरून दिलं का तू?
अ, पाण्यावरून दिलं सरपंच, ते पिलू दिलं त्याला म्या.
मग अरे करण्या आपल्या गावामध्ये दारू बंदी आहे, तू कशाला त्याला का दारू आणून दिली?
अहो, आपल्या गावात दारूबंदी, पण शेजारच्या गावात नाही ना दारूबंदी, तिथून आणलं मी.
अरे पण तुला गरज काय पडली होती त्याला द्यायची? हा अरे तो मला चोर म्हणलाय. तो काय म्हणला माहिती का? तुमचा करण्या काय करतो, पाणी ओतून देतो पिल्लू मध्ये आणि बाटली तुम्हाला आणून देतो, मग मी दारू पितो का? अरे मला चोर म्हणलाय तो चोर.
आय. अहो सरपंच, ओ सरपंच, अहो तुम्हाला चोर मारला होय? अहो मला पण ते चोरच मारलाय.
तुला पण चोर म्हणलाय का?
आ
आईला करण्या, या गावामध्ये आहे ना आपल्या दोघांवर आहे ना लय मोठा आरोप घेतलेला आहे. आपल्या आहे ना लय मोठा डाग लागलेला आहे.
मग
हा डाग आहे ना आपल्याला पुसला पाहिजे कोणत्या पण पद्धतीमध्ये.
मग काय करायचं?
चल माझ्या संग आपण तो डाग पुसून टाकू.
मग चला ना घरी मग.
ए इकडे छोटा तिकडे जायचे, त्याला समजून सांगायचे. घरी काय जायचे?
ते टाक पुसायला.
घरी कस काय डाग पुसला जाईन?
अहो घासलेले घासू ना साबण लावून,
अरे साबणाने डाग निघत असतो का त्यो?
मग निर्मा पावडर टाकू.
अरे इज्जतीचा पंचनामा झालाय, त्याचा डाग पुसायचे आपल्याला.
अहो, मग वॉशिंग मशीन मध्ये घालून हे करू ना, मग निघेल.
तुझं आहे ना निर्माण पावडर ब्रश वॉशिंग मशीन. चल माझ्या संग, कळा ना वळ, चल.
भय ग, तुझी साडी चांगली निघली का?
हा मग मस्त निघली, एक धुणं पण झालं तिचं.
अगं बाई, माझ्या साडीत निघाला ना फॉल्ट पण.
काय झालं?
अगं फाटलेली निघाली.
हाय का, तरी मी म्हणत होते दोघी जणी सारख्या घेऊ सारख्या घेऊ, नाही म्हणे माझ्याकडे हा रंग नाही मी हा घेऊ.
काय खरं नाही, काय खरं नाही राहिलेलं आता.
ते सांगत होते मीला, ही कुठं ऐकती माझं, काय खरं नाही तुझं.
आणि मग ऐकायचं मंदाचं तुला अक्कल आहे का ना थोडीफार?
पण मला ती साडी आवडली म्हणून मी ती घेतली, त्यात काही ऐकायचं.
अरे साडी नाही माणसात फॉल्ट निघायला लागले इकडे.
माणसात
काय आलं?
चोर सरपंच, सरपंच चोर आहे आपला.
मी चोर आहे? काय केलं सरपंचानी?
हा सरपंच लोकांच्या कोठरी चोरीतो, करण्याला चोरायला सांगतो, स्वतः रात्री फकाट होतो आणि दिवसा लोकांना ज्ञान पाजळीत हिंडतो, अमक करा तमक करा. आणि बघा हे सरपंच.
का बाई सरपंच असं काय करत नाही, उगा काहीतरी बोलायला लागला आपलं.
आ, बरोबर नाही तुम्हाला एवढा सरपंचाचा पोळका आहे ना, म्हणजे सरपंच तुम्हाला बी नाईन्टी नाईन्टी देत असणार.
काय बोलतो रे?
तेच की. अहो भाऊजी तुमच्या जाऊ दे.
काय तुमच्या तुला बी नाईन्टी देत असेल, नवरा बी तसला आणि तू बी तसली. वास कोणाच्या तोंडाचा येतोय तेच कळायचं नाही है ना.
अहो तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? का जास्त झाली?
नाही जास्त नाही, पण आजच्या दिवस तुझा नवरा देव माणूस,
हा
देव माणूस
एक नंबर रॉयल माणूस. अरे त्यांनी तरी मला क्वार्टर आणून दिली, नाही तर हे सरपंच अरे चोर आहे चोर.
गप्प आहे, काहीतरी बोलायला लागला सरपंचाला आपलं चोर आहे म्हणे.
हा बरोबर, करा आमच्यावर आरोप करा आता, आहे की नाही? सरपंचांनी आहे ना ही अशी पार्ट टाइम बेवड्यांची फौजच तयार केलेली आहे आणि तुम्ही त्यांचे शिलेदार सगळे.
हा
हा बरोबर, तुम्ही आमच्यावर गरिबांवर अन्याय करणार, आम्हाला बेवडं बांधणार आणि खरे बेवडे तुम्ही.
आम्ही
हा आणि सरपंच तुमचा सूत्रधार चोर आहे चोर.
हे बाई चलित ना, हे आपल्याला उद्या काही म्हणायला बसू.
ऐक ना,
अरे ऐकून तर घे थोडंफार, अरे खरं बोलतोय माणूस.
मग काय तर जास्त झाली.
अरे कोणीच ऐकून घेणार राव.
हे बघ छोटा हत्ती, तू मला जे म्हणला ना चोर आहे चोर आहे,
चोरच आहे तुम्ही. हा काय ऐकायचं चोरट्यांचं?
अरे ऐकून घे ना बाबा. अरे तू जो माझ्यावर आरोप लावलाय ना चोरीचा, चोर आहे मी, त्याचाच पुरावा घेऊन आलोय.
काय पुरावा घेऊन आलाय सरपंच?
हे बघ, तू करण्याला पिल्लू आणायला सांगितलं होतं ना, ब- करण्या अं, तू पिल्लू घेऊन आलता ना,
हा
आणतो की.
तर तुला ती बांडी आणि दुसऱ्या भेटली होती, बघ हाय का?
भेटली होती.
बस त्या देव माणसांचं पुण्यात्माचं नावच घेऊ नका. अहो त्यांच्यामुळे तर सगळं चाललंय, नाही तर तुम्ही अरे चोर आहे चोर तुम्ही, खुशाल नका कोटरी चोरी तर तुम्ही. हा पिल्ल चोरून येत काय वाटतंय का नाही तुम्हाला? अख्ख्या गावाला ओरडून सांगणार आहे मी.
ए हत्ती, अगं बस.
पाय माणूस.
गप तू, तूच गप, तुझ्यामुळे झाले सगळं. हा कशाला त्याला पिल्लू आणून दिलं, आणि जर नसतं आणून दिलं तर कशाला मला तो चोर मानला असता आणि बदनाम झालो असतो मी. चल तू घरी
अहो तुम्हाला तर चोर मारला, तुम्हाला पण चोर मारलाय.
आता म्हणू दे, तुला प्यालाय आता त्याच्याकडे उद्या सकाळी बघू. तो आता असंच बोंबलत ब- हे करणार आहे, आपले नाव ठोट्या करणार आहे. तुझ्याकडे उद्या बघतो. चल तू.
हा, चालला ए, चोरांचा म्होरक्या चालला बघा. अरे चोर आहे चोर.
अजून एक क्लचर होता ना.
माझा ए माझा बाहेर ये पटकीने.
इथे.
ए इथं आहे.
आईला इथं बसली का, आनंदच तेवढा झाला. <laughs> मग अ, मध्ये धरी पैसे लावली होती ना सकाळी चाळीस रुपये आणून दाखव म्हणून, हे धर चाळीस रुपये.
बोल काय?
आणि पैज हारली म्हणून सांग मला, मी जिंकलो म्हण म्हण.
पण तू तर चार लाख रुपये आणणार होता ना?
नाही आपली पैज किती लागली होती?
चाळीस.
हा मग चाळीस आहेत का नाही ते? हारली म्हण, म्हण हारलीस तू.
मी नाही हारले, तू जिंकला.
हा <laughs> पण जिंकलो ना मी.
जिंकले का नाही?
हा
बघा भाऊकी, हे सगळं तुमच्यामुळे झालंय.
हा.
राहू दे तुला, चल येऊ का?
मला नको तुझे पैसे, धर तुझ्या मेहनतीचे येतात, घरी जाऊन बायकोला दे, धर.
घ्यायची भाऊकी?
हा घ्या, तुम्हाला नसेल लागत तर मला देऊन टाका.
हा, नाही राहू दे, लागते तुम्हाला.
नको.
हा
हा
या
हारली म्हणे एकदा.
आणि इकडे पैसे.
अरे, चला भाऊकी, भाऊकी चला.
चला.
आता तुझं काय?
पेन आहे का पेन?
पेन लिहायचं पेन ते कशाला?
हा मला इथं लिहायचंय, हमारा सरपंच चोर आहे.
अरे छोटा हत्ती.